नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 एप्रिल पाहूयात की 8 एप्रिल रोजी राज्यातील हवामान कसं राहील. त्यापूर्वी सायंकाळच्या 5:30 वाजताच्या आसपासची जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर नागपूर, भंडाराच्या आसपास किंवा वर्धा असेल, अमरावती असेल, ढगांची दाटी खूप वाढलेली आहे. पण विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत, कुठेतरीच हलका पाऊस किंवा हलके थेंब देणारे हे ढग दिसत आहेत. मराठवाडा विभाग, मध्य महाराष्ट्राचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी सुद्धा ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र हे सुद्धा ढग विशेष मोठ्या पावसाचे दिसत नाहीत. कोकणात कसलेही ढग नाहीत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसहित रात्री उशिरा किंवा पहाटे पहाटे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा विदर्भातच नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता राहील. सोबतच बुलढाणा, परभणी, हिंगोली आणि नांदेडचे काही भाग असू शकतात, या ठिकाणी थोडाफार गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे आणि झाली तर हलकी गारपीट होऊ शकते. याच्या अजून पश्चिमेकडे आला तर लातूर, धाराशिव, सोलापूरचे पूर्व भाग, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर किंवा जळगावचे भाग राहिलेले आहेत. या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाटी पाऊस होऊ शकतो. जास्त काय पावसाचा अंदाज दिसत नाही. स्थानिक वातावरण तयार झालं तर एखाद्या ठिकाणी गडगडाट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही स्थिती साताऱ्याच्या घाटाच्यासाठी सुद्धा स्थानिक वातावरण जर सातारा कोल्हापूरच्या घाटात निर्माण झालं तर आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळेल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा विशेष काय पावसाचा अंदाज सध्या दिसत नाहीये. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. सोबतच हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा गारपीट होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, लातूर, परभणी, जालना, बीड, धाराशिव, नगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी इतर ठिकाणी हवामान विभागाने पावसाचा अंदाज दिला नाही. आपल्या अंदाजानुसार फक्त विदर्भात पावसाची शक्यता अधिक आहे आणि जिथून थोडंसं पश्चिमेकडे येत जाईल तसं पावसाची शक्यता कमी होत राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.